पहूर येथे गणेशोत्सवानिमित्त आरोग्य शिबिर, शिवराजे ग्रुपचा अभिनव उपक्रम. गणेशोत्सवानिमित्त संतोषी माता नगर येथील शिवराजे ग्रुपतर्फे कॅबिनेट मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन फाउंडेशन व रुबी स्टार हॉस्पिटल जामनेर, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर आरोग्य शिबिरामध्ये रुबी स्टार हॉस्पिटलचे C E O doctor Dhanraj Chaudhari sir व सहाय्यक डॉक्टर संदीप पाटील सर, तसेच जामनेर तालुका आरोग्य मित्र सचिन थोरात, जी एम नर्सिंग इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी अशा सर्व कर्मचाऱ्यांचा मंत्री गिरीश महाजन यांच्या मार्फ मार्फत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये दीडशे पेशंटची तपासणी करून मोफत औषधी वाटप करण्यात आली. तसेच बऱ्याच पेशंटला शस्त्रक्रियेसाठी जामनेर येथे बोलवण्यात आले. आरोग्य शिबिराची व्यवस्था पहूर पेठ शिवराजे मित्रमंडळ व भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ पदाधिकारी यांनी केली होती. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, taluka Jamner.